नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा इयत्ता पाचवीचा गणित विषयाचा जो पेपर आहे तो पेपर आपण उत्तरासह त्याचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा अध्ययन निष्पत्तीवर आधारित हा पेपर त्या ठिकाणी आहे आणि पन्नास गुणांचा तोंडी दहा आणि लेखी चाळीस गुणांचा हा पेपर आहे आणि अशाच प्रकारचा पेपर तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर मग लगेचच इयत्ता पाचवी विषय गणिताचा पेपर त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा तोंडी आणि प्रात्यक्षिक चाचणी प्रश्न क्रमांक एक आहे. पहा या ठिकाणी एक तक्ता दिलेला आहे आणि या तक्त्यातील मूळ संख्यांना गोल कर. पहा मूळ मूळ ज्या संख्या आहेत त्यांना गोल केलेला आहे. पहा दोन, तीन, पाच, सात, त्यानंतर अकरा, तेरा असे ज्या सर्व मूळ संख्या आहेत त्या मूळ संख्यांना या तक्त्यामध्ये आपण गोल केलेलं आहे. त्यानंतर पहा नऊने विभाज्य असणाऱ्या संख्यांना गुणाकाराची म्हणजे चुकीची अशी खूण कर. पहा आता नऊने म्हणजे नऊचा जरी पाढा आपल्याला येणार असेल म्हणजे येतच असेल तो नवाचा पाढा आपल्याला लिहायचा आहे, म्हणजे त्या सर्व संख्या नऊने विभाज्य असणाऱ्या असणार आहेत. पहा पहा नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ तीन सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न या पद्धतीने. चौरस संख्यांना चौकोन कर. चौरस संख्या म्हणजेच वर्ग संख्या. पहा आता ज्या वर्ग संख्या आहेत कोणत्या येतात, चार आहे, त्यानंतर नऊ आहे. ज्या <coughs> एक ते शंभरमध्ये वर्गसंख्या आहेत त्या वर्गसंख्यांना तुम्ही काय करायचं आहे, चौकोन करायचं आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी या प्रात्यक्षिक किंवा तोंडी परीक्षेचे गुण त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर बेरीज तेरा येईल अशा तीन जोड्या लिही. पहा आता दहा अधिक तीन, अकरा अधिक दोन, सात अधिक सहा. आकृती काढ, घनाची आकृती, इष्टिकाची त्याची आणि चौरसाची आकृती तुम्हाला काढावी लागणार आहे. त्यानंतर पुढं आहे तोंडी प्रश्न, त्यामध्ये अठ्ठेचाळीसचे विभाजक सांग. पहा अठ्ठेचाळीसचे विभाजक म्हणजे काय आहेत तर एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा, सोळा, चोवीस आणि अठ्ठेचाळीस. पन्नासचे विभाजक सांग. पहा एक, दोन, पाच, दहा, पंचवीस आणि पन्नास. आता घड्याळ प्रतिकृती दाखवून घड्याळात किती वाजले ते सांग. पहा आता घड्याळ तुम्हाला दाखवलं जाईल आणि त्याच्यात किती वाजले हे तुम्हाला सांगायचं आहे तोंडी. त्यानंतर चार रुपये म्हणजे किती पैसे, तर चार रुपये म्हणजे चारशे पैसे. दोन किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम, दोन किलोग्रॅम बरोबर दोन हजार ग्रॅम. चारने विभाज्य असणाऱ्या चार संख्या सांग. पहा चार एक आठ बारा सोळा. विभाज्यतेच्या कसोट्या सांग. दोन, तीन, पाच आणि दहाच्या कसोट्या त्या ठिकाणी पाठ करा, त्या तुम्हाला विचारल्या जाण्याची जाणार आहेत. पहा त्यानंतर लेखी चाचणी, प्रत्येक प्रश्नाला एक गुण असून प्रश्न क्रमांक दहा सी या प्रश्नाला दोन गुण आहेत. पहा आता संख्या अंकातली चार हजार दोनशे बारा, पहा चार हजार दोनशे बारा. संख्या अक्षरातली आठ हजार एकशे एकोणनव्वद, आठ हजार एकशे एकोणनव्वद. त्यानंतर वजाबाकी कर. पहा या ठिकाणी ही वजाबाकी करायची होती, त्याचबरोबर ही बेरीज आणि विस्तारित रूपावरून संख्या लिही. पहा आठ हजार पाचशे चार हे विस्तारित रूपावरून संख्या लिहिणं गरजेचं होतं. त्यानंतर गणितीय रूपातल्या कोणत्याही संख्येत शून्य ही संख्या मिळून येणारी बेरीज त्या संख्ये एवढी असते. पहा चार हजार आठशे वीस अधिक शून्य बरोबर चार हजार आठशे वीस हे उभ्या पद्धतीने देखील आपण केलेलं आहे. त्यानंतर अपूर्णांक दशांश पद्धतीने लिही आठ अपूर्णांक पाच छेद दहा, म्हणजे या ठिकाणी पंच्याऐंशी छेद दहा म्हणजेच आठ पॉईंट पाच हे दशांश अपूर्णांकाचं उत म्हणजे अपूर्णांक दशांश पद्धतीने लिहिलं तर आठ पॉईंट पाच उत्तर येणार आहे. त्यानंतर शेजारील आकृतीतील रेखांकित केलेला भाग अपूर्णांकात दर्शवा. पहा दोन छेद पाच या पद्धतीने दर्शवणं गरजेचं आहे. त्यानंतर खालील अपूर्णांकाच्या चौकटीत योग्य चिन्ह वापरा. आता पहा दहा छेद सात आणि दहा छेद तेरा याच्यामध्ये दहा छेद सात हे मोठे येतं म्हणून दोन मूळ टोकं त्या ठिकाणी त्याकडे करायचे आहेत. त्यानंतर पंधराचे एक छेद तीन पट बरोबर किती? आता पंधरा गुणिले एक छेद तीन म्हणजे पंधराचे एक छेद तीन, तीन पाचशे पंधरा म्हणजे पाच, पंधराचे एक छेद तीन पट म्हणजे किती? तर उत्तर येतं आहे पाच. पहा त्यानंतर खालील अपूर्णांकाची वजाबाकी कर. पहा आता पाच छेद आठ वजा दोन छेद आठ या ठिकाणी छेद समान आहे, त्याच्यामुळे अंशाची वजाबाकी करायची. पहा पाच वजा दोन छेद आठ म्हणजे पाचातून दोन गेले तीन, तीन छेद आठ उत्तर येणं गरजेचं आहे. खालील अपूर्णांकाची बेरीज कर. नऊ छेद पंधरा अधिक तीन छेद पंधरा या ठिकाणी देखील छेद सारखा आहे, त्यामुळं काय टेन्शन घ्यायचं नाही. जो अंश आहे त्यांची बेरीज करायची. नऊ अधिक तीन, नऊ तीन किती होतात बारा, बारा छेद पंधरा. पहा याला परत भाग जातोय. पहा तीन चौक बारा आणि तीन पाच पंधरा म्हणजे चार छेद पाच हे काय येणार आहे, त्या अपूर्णांकाची बेरीज येणार आहे. त्यानंतर दशांश अपूर्णांकाची बेरीज कर. सत्याऐंशी पॉईंट सोळा अधिक बारा पॉईंट पाच. पहा सत्याऐंशी पॉईंट सोळा अधिक बारा पॉईंट पाच. पहा आता पाचच्या पुढं काही नाही मग शून्य लिहून टाका म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही चुकणार नाही. सहा अधिक शून्य सहा, पाच अधिक एक सहा, सात आणि दोन नऊ, आठ आणि एक नऊ म्हणजे नव्याण्णव पॉईंट सहासष्ट या दशांश अपूर्णांकाची बेरीज झाली. त्यानंतर वजाबाकी कर. चौऱ्याण्णव पॉईंट पासष्ट वजा पंचवीस पॉईंट पंचेचाळीस. पहा चौऱ्याण्णव पॉईंट पासष्ट वजा पंचवीस पॉईंट पंचेचाळीस या ठिकाणी वजाबाकी आली एकोणसत्तर पॉईंट वीस. त्यानंतर पुढं आहे चारशे अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न या संख्येतील पाच या अंकाची स्थानिक किंमत लिहा. पहा पाच या अंकाची स्थानिक किंमत झाली शून्य पॉईंट पाच. किती झाली? शून्य पॉईंट पाच. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, एक ते शंभर पर्यंतच्या सर्वात लहान व सर्वात मोठी मूळ संख्या यांची बेरीज कर. पहा एक ते शंभरमध्ये सगळ्यात लहान मूळ संख्या आहे दोन आणि सगळ्यात मोठी मूळ संख्या आहे सत्त्याण्णव, यांची बेरीज किती आली? नव्याण्णव. त्यानंतर पुढीलपैकी पाचने विभाज्य संख्यांना गोल कर. पाचने पहा आता पाचने विभाज्य असणाऱ्या संख्या वीस आणि पंच्याहत्तर आहेत. पहा त्यानंतर खालील आकृतीबंध पूर्ण कर. पहा अधिक वजा गुणिले वजा गुणिले अधिक गुणिले अधिक वजा अधिक वजा गुणिले अशा पद्धतीने त्या ठिकाणी आकृतीबंध पूर्ण करायचा होता. त्यानंतर बा हे बाराचा पाढा आहे, बारा एक बारा बारा चोवीस, बारा तीन तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचवीस साठ आणि बारा सक बहात्तर म्हणजे साठ लिहिणं गरजेचं होतं. त्यानंतर आईने दादाला चाळीस रुपये दिले, बाबांनी दादाला पंच्याहत्तर रुपये दिले, तर दादाकडे एकूण किती रुपये झाले? पहा आईने चाळीस दिले, दादाने बाबाने पंच्याहत्तर दिले, मग यांची बेरीज करू. पहा चाळीस अधिक पंच्याहत्तर एकशे पंधरा म्हणजे दादाकडे एकूण एकशे पंधरा रुपये झाले.
त्यानंतर एका पुस्तकाची किंमत दोनशे दहा रुपये आहे, तर अशा बेचाळीस पुस्तकांची किंमत किती? त्या ठिकाणी गुणाकार करावा लागेल. मग दोनशे दहा गुणिले बेचाळीस म्हणजेच या ठिकाणी उत्तर येईल आठ हजार आठशे वीस रुपये. म्हणजे बेचाळीस पुस्तकाची किंमत आठ हजार आठशे वीस रुपये होईल. त्यानंतर पुढचा आहे प्रवीणला प्रवीणला चौदा हजार आठशे पन्नास रुपयाचा टी व्ही घ्यायचा आहे, त्याच्याजवळ तेरा हजार नऊशे पंचावन्न रुपये आहेत, तर टी व्ही घेण्यासाठी त्याला आणखी किती रक्कम लागेल? त्या ठिकाणी वजाबाकी करावं लागेल. मग चौदा हजार आठशे पन्नास वजा तेरा हजार नऊशे पंचावन्न, उत्तर येते आठशे पंच्याण्णव. म्हणजे टी व्ही घेण्यासाठी आणखी आठशे पंच्याण्णव रुपये त्या ठिकाणी प्रवीणला लागणार आहेत. त्यानंतर अर्धा लिटर दुधाला बावीस रुपये लागतात, तर सात लिटर दुधाला किती रुपये लागतील? पहा अर्धा लिटरला बावीस लिटर, मग एक लिटरला चव्वेचाळीस रुपये, म्हणजेच त्या ठिकाणी चव्वेचाळीस गुणिले सात म्हणजे तीनशे आठ रुपये, म्हणजे सात लिटर दुधासाठी तीनशे आठ रुपये लागणार आहेत. त्यानंतर खालील गुणाकार कर, तीनशे अठरा गुणिले सहा, पहा एक हजार नऊशे आठ रुपये, तीन गुणाकार किती येतोय? तीनशे अठरा गुणिले सहा एक हजार नऊशे आठ. त्यानंतर गुणाकार कर, पाच हजार पाचशे बत्तीस गुणिले बारा, उत्तर येते पाच सहासष्ट हजार तीनशे चौऱ्याऐंशी. त्यानंतर भागाकार कर, एकशे शहाऐंशी भागिले सहा, पहा हा भागाकार केला सावित्रिक अठरा, शून्य शून्य, आता वरून घेतले सहा, सहा एक सहा, म्हणजे भागाकार आला एकतीस आणि बाकी आली शून्य. त्यानंतर डी आहे खालील पदावतील पदावलीच्या जोड्यातील चौकटीत greater than is greater than किंवा is equal to यापैकी योग्य चिन्ह वापरा. पाच सोळा वजा पाच किती होतात? अकरा आणि सात दोन्ही चौदा, म्हणजे ही संख्या त्या ठिकाणी मोठी आहे दोन गुणिले सात, म्हणून या पद्धतीने चिन्ह लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर पहा आता पस्तीस भागिले सात, पस्तीस साताला ते पस्तीसला जर साताने भागिले तर उत्तर येतं साता पाचा पस्तीस म्हणजे पाच, मग चारमध्ये किती मिळवलं तर उत्तर पाच येईल, तर चारमध्ये एक मिळवला म्हणजे त्या ठिकाणी एक लिहिणं अपेक्षित होतं. त्यानंतर नववा प्रश्न आहे पहा, एका ड्रेससाठी तीन मीटर पंचवीस सेमी कापड लागते, तर चार ड्रेससाठी किती कापड लागेल? पहा गुणाकार करू, तीन पॉईंट पंचवीस गुणिले चार, तेरा उत्तर आलं, म्हणजे चार ड्रेससाठी तेरा मीटर कापड लागेल. त्यानंतर चार हजार मीटर बरोबर किती किलोमीटर? चार हजार मीटर बरोबर चार किलोमीटर. पहा सी आहे नाशिककडून पहाटे पाच वाजता निघालेली बस पुण्याला त्याच दिवशी सकाळी साडेदहा वाजता पोहोचते, तर या प्रवासात किती वेळ लागला? पहा आता या ठिकाणी साडेदहा म्हणजे साडेदहा वजा पाच केले तर साडे साडेपाच तास, म्हणजेच त्या ठिकाणी या प्रवासामध्ये नाशिक ते पुणे या प्रवासाला साडेपाच तास त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर वजाबाकी कर, त्या वजाबाकी करमध्ये काय आहे सदतीस किलोमीटर दोनशे पन्नास मीटर वजा पंधरा किलोमीटर नऊशे पन्नास मीटर. पहा अशा पद्धतीने वजाबाकी केली, उत्तर येतंय एकवीस किलोमीटर तीनशे मीटर.
एकवीस किलोमीटर तीनशे मीटर. त्यानंतर एका आयताकृती मैदानाची लांबी पंच्याहत्तर मीटर व रुंदी पन्नास मीटर आहे, तर त्या मैदानाची परिमिती किती? पहा, परिमिती काढण्याचं सूत्र आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. पहा, दोन गुणिले पंच्याहत्तर लांबी आहे, त्यानंतर दोन गुणिले पन्नास ही रुंदी आहे, यांची गुणाकार केला एकशे पन्नास अधिक शंभर म्हणजेच उत्तर आलं दोनशे पन्नास मीटर. म्हणजे त्या मैदानाची परिमिती किती झाली? दोनशे पन्नास मीटर आहे. त्यानंतर पुढील आकृतीची परिमिती काढा. त्या ठिकाणी आ परिमिती म्हणजे काय, तर आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज. मग सहा अधिक चौदा वीस, वीस आणि बारा बत्तीस. त्यानंतर पुढं आहे <coughs> चार मीटर व तीन रुंदी तीन मीटर रुंदी असलेल्या एका भिंतीला रंग द्यायचा आहे. एका चौरस मीटरला पंचवीस रुपये मजुरी असल्यास रंग देण्यासाठी किती मजुरी द्यावी लागेल? पहा, आता भिंतीचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी चार गुणिले तीन बरोबर बारा चौ चौरस मीटर. रंग देण्यासाठी खर्च क्षेत्रफळ गुणिले दर. आता क्षेत्रफळ आले बारा, बारा गुणिले पंचवीस म्हणजे तीनशे. भिंतीला रंग देण्यासाठी तीनशे रुपये मजुरी द्यावी लागेल. त्यानंतर पुढे आहे अकरावा प्रश्न, शेजारील आकृतीत काही चौरस दाखवले आहेत, त्या आकृतीच्या मोकळ्या भागात त्याच मापाचे आणखी किती चौरस बसतील? पहा, मोकळ्या भागात त्याच मापाचे आणखी नऊ चौरस त्या ठिकाणी बसणार आहेत. त्यानंतर शेजारील आकृतीचा व्यास लिहा. पहा, केंद्रबिंदूतून जाणाऱ्या आणि वर्तुळ परिघावरील दोन बिंदूंना स्पर्श करणारा रेषाखंड म्हणजे व्यास, म्हणजेच तो आहे पी एन. काय? P N. त्यानंतर बारावा प्रश्न आहे पहा, शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक कोणता मुख्य व्यवसाय करतात याची माहिती खालील तक्त्यात दिली आहे. दहा विद्यार्थ्यांसाठी एक चित्र हे प्रमाण घेऊन त्या माहितीचा चित्रालेख पूर्ण करा. पहा, आता शेती करणारे चाळीस चार चित्र दाखवलेत. आता सरकारी नोकरीवाले किती, तर सत्तर आहेत, म्हणजे सात चित्र दाखवणं गरजेचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. ओके. त्यानंतर इतर व्यवसाय करणारे तीस आहेत. पहा, मग तीन चित्र एक दोन आणि तीन दाखवलेत. अशा पद्धतीने हा इयत्ता पाचवीचा जो गणिताचा पेपर आहे वार्षिक परीक्षेचा तो या ठिकाणी आपण पाहिला. अशाच पद्धतीचा पेपर तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षेला विचारला जाणार आहे. त्याच्यामुळे हा पेपर नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चांगले मार्क तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील याची खात्री देतो. आणि सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.